ठाणे जिल्ह्यात एक हजार चारशेहून अधिक तृतीयपंथी मतदार आहेत. त्यातल्या बहुतांश मतदारांनी आज कल्याण, भिवंडी आणि ठाणे मतदारसंघामध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी या मतदारांशी संपर्क साधला. या मतदारांसाठी स्वतंत्र मतदान केंद्र उभारण्यात येणार होती, मात्र वेगळ्या मतदान केंद्रामुळे आपण वेगळे असल्याची भावना येईल असं मत अनेक तृतीयपंथीयांनी व्यक्त केलं. त्यामुळे त्यांना सर्वसाधारण मतदान केंद्रातच मतदान करण्याची व्यवस्था करण्यात आली होती.
भारताच्या नियमाप्रमाणे आज आम्हाला किन्नरांना सुद्धा इलेक्शन वोटिंग करण्याचा अधिकार मिळालेला आहे. तर आमची समाजही खूप आहे, आम्हालाही माणूस की माणसाप्रमाणे जगण्याचा अधिकार दिलेला आहे, आम्हालाही वोटिंग करण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही महाराष्ट्र शासनाचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि भारत सरकारचेही खूप खूप धन्यवाद मानतो. आणि आज इलेक्शन आहे पाचव्या चरणाचे आणि आज खासदारकीसाठी इलेक्शन झालेलं आहे निवडणूक, पण आम्हाला पण खूप आनंद होतो की आम्ही एक वोटिंग केलेलं आहे.
जिल्ह्यातही लोकसभेच्या निवडणुकीसाठी तृतीयपंथी नागरिकांनी मतदानाचा हक्क बजावला. मतदानामुळे आपण स्वतःसह देशाचा विकास साधू शकतो, यासाठी सर्वांनी मिळून मतदान केलं आहे, असं मालेगाव रोड इथल्या तृतीयपंथी नीलू पार्वती जोगी यांनी सांगितलं.
शासनाने बहाल केलेल्या आपल्या मूलभूत गरजा तसेच मूलभूत हक्क याच्याविरुद्ध पुढचे आपली भावी पिढी घडवण्यासाठी आम्ही सुद्धा मतदान केले. आज आपल्या देशाला एक चांगले नागरिकत्व किंवा चांगले विशाल व्यक्तिमत्व मिळण्यासाठी, आपला सर्वांगीण विकासासाठी आम्ही सर्वांनी मतदानाचा अधिकार आमचा जो दिला होता आम्ही सगळ्यांनी बजावला आहे आणि सगळ्यांनी आम्ही मतदान केले.